नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये मी तुमचं किरण कोळे तुमचं स्वागत करत आहे. चक दे चक दे इंडिया, चक दे ओ चक दे इंडिया, चक दे ओ चक दे इंडिया, चक दे चक दे इंडिया. नमस्कार. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण अ, अ, कशावर लक्ष देणार आहोत? तर अ, लक्ष देणार आहोत अ, जे अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप होणार आहे, तो कधी चालू होणार आहे, ठीक आहे, अ, आणि त्यामध्ये कोण खेळाडू भारताकडनं खेळणार आहेत याकडे आज आपण अ, लक्ष देणार आहोत. हा एपिसोड आजचा त्यासाठी असणार आहे. तर अंडर नाव नाईन्टीन वर्ल्ड कप चालू होत आहे आणि तो आज आहे चौदा तारीख, ठीक आहे, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आज मी हा एपिसोड बनवत आहे. अ, तर हा वर्ल्ड कप चालू होतो आहे उद्यापासून, अ, म्हणजे पंधरा जानेवारीपासून. तर अ, तुम्ही नक्की बघा सगळ्यांनी, कारण अंडर नाईन्टीनचा वर्ल्ड कप आहे आणि ह्यामध्ये खूप अ, मौल्यवान म्हणजे अ, जे फ्युचरमध्ये भविष्यामध्ये अ, आपल्या क्रिकेट टीमला अ, मध्ये येणार आहेत, क्रिकेट टीममध्ये भरती होतील, ठीक आहे, त्यांचं सिलेक्शन होईल, असे खेळाडू अ, ह्या टीममध्ये खेळणार आहेत आणि खूप चांगलं सिलेक्शन केलेलं दिसत आहे. मी खूप टिप्पणी करत असतो अ, क्रिकेट बोर्डाचं, अ, कारण त्या अ, म्हणजे वाईट वाटतं, अ, जिंक जिंकणे आणि हरणे अ, हे तर अ, खेळाचा एक भागच आहे, पण अ, त्याच्याबरोबर सिलेक्शन, जे खेळाडू खेळाडूंचं जे सिलेक्शन केलं जातं अ, त्याच्यामागे सु ते त्या गोष्टीही कारणीभूत असतात. अ, ते कसे खेळत आहेत त्या दिवशी आणि म्हणजे त्या मॅचमध्ये ते कसे खेळले त्याला ते कारणीभूत असतं. यासाठी अ, आपण क्रिकेट लवर्स त्यांची टिप्पणी करत असतो वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून. अ, तर एक यूट्यूबर म्हणून अ, मी माझ्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून अ, अ, सांगतच असतो अ, की कोण अ, चांगलं खेळलं, कोण वाईट खेळलं आणि यामागे अ, अ, सिलेक्शन कमिटी कशी जबाबदार आहे, ठीक आहे, किंवा B C C I board अ, कसं जबाबदार आहे, तर अ, त्याच्यावर आपण आपली मत मांडतच असतो. अ, पण आता ह्या हे जे सिलेक्शन दिसत आहे अ, खेळाडूंचं अ, आणि अ, ह्या खेळाडूंना मी प्रत्यक्ष खेळताना बघितलेलं आहे. अंडर फोर्टीन असून दे अ, किंवा अंडर नाईन्टीन असून दे, अ, ह्या अ, ह्याच्यातले खेळाडूंना खूप अ, चांगल्या प्रकारे म्हणजे टी व्हीच्या माध्यमातून का होईना, परत अ, जे लेख येतात त्यांच्या माध्यमातूनही मी यांना फॉलो करत आहे, ठीक आहे. अ, तर अ, खूप चांगले अ, रि रि व्ह्यूज आहेत, रिव्ह्यूज आहेत अ, यांच्याबद्दल.
आणि असे खेळाडूच ह्या आताच्या अंडर नाईन्टीन टीममध्ये सिलेक्ट केलेले आहेत. तर हा वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप चालू होत आहे. तर हा खेळवला जाणार आहे पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारीच्या दरम्यान, दोन हजार सहा दोन हजार सव्वीसच्या सहा फेब्रुवारीच्या दरम्यान, पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारी. ठीक आहे. तर हा वर्ल्ड कप आहे जे आफ्रि आफ्रिकेच्या जवळ जे देश आहे झिम्बाब्वे, ठीक आहे, झिम्बाब्वे आणि नामिबिया ह्या देशामध्ये हा वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे अंडर नाईन्टीनचा. तर प्रेक्षक हो, नक्की बघा ह्या वर्ल्ड कपला आणि आपल्या जे खेळाडू आहेत, नवोदित खेळाडू आहेत, त्यांना भरभरून तुमचं प्रेम द्या, हीच मागणी करतो. तर ह्या वर्ल्ड कपसाठी भारतीय च चयनकर्त्यांनी जी टीम निवडली आहे त्याचा जो ते म्हणतात ना सरदार ज्याला निवडला आहे तो आहे आयुष म्हात्रे. खूप चांगला बॅटर आहे, ऑलराऊंडर म्हणवलं जातं. बॉलर पण, बॉलिंग पण करतो आणि बॅटिंग पण करतो. खूप चांगल्या प्रकारे टीमला हँडल करतो हे दिसून आलेलं आहे. त्याच्या द मागील आता दौऱ्यांमध्ये बघितलं गेलेलं आहे, मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे की चांगले बॅटिंग पण करतो, बॉलिंग पण करतो वेळेला आणि प्लेयरला खूप चांगल्या प्रकारे मॅनेज करतो. तर हा आपला भविष्यातला एक चांगला खेळाडू आहे जो भारतीय टीममध्ये येण्याचा दम ठेवतो. त्याबरोबरच विहान मल्होत्रा हा सुद्धा एक चांगला बॅट्समन आहे. ठीक आहे, ऑलराऊंडर आहे तो पण, विहान मल्होत्रासुद्धा खूप चांगली बॉलिंग करतो, बॅटिंगही करतो. तर ह्या स ह्या वर्ल्ड कपसाठी आयुष म्हात्रेला चयन करताना कॅप्टन म्हणून निवडलेला आहे आणि त्याचबरोबर त्याच्या जोडला विहान मल्होत्रा हा आपल्या टीमचा व्हाईस कॅप्टन म्हणून असेल. ठीक आहे. तर ह्याच्या पुढे जे खेळाडू आता मी तुम्हाला सांगणार आहे त्या त्याविषयी तर त्याच्याविषयी तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल. तो आहे सध्याचा चर्चेत बॅट्समन कोण आहे ओळखा, वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी आत्ताच्या ह्या क्रिकेट वर्तुळामध्ये खूप गाजलेलं नाव आहे. कुठल्याही अंडर फोर्टीनमध्ये ह्या खेळाडूने धुमाकूळ घातलाच. त्याच्या मागोमाग चयन करताना त्याचा खेळ बघून त्याला अंडर नाईन्टीनमध्ये सुद्धा जागा दिली. बघा ना, अंडर फोर्टीन मधून डायरेक्ट अंडर नाईन्टीनच्या टीममध्ये काहीतरी विशेष केलं आहे ना, म्हणून तर त्याला अंडर नाईन्टीनमधून अंडर फोर्टीनमधून अंडर नाईन्टीनमध्ये डायरेक्ट घेतलं आहे. तर त्याचा खेळच तसा ताबडतोब आहे. हा खेळाडू, ह्या खेळाडूमध्ये मला तर स्वतःला आपले जे तेंडुलकर आहेत त्यांची त्यांची झलक दिसते. विनोद कांबळी आहे त्यांची झलक दिसते. विराट कोहली आहे त्याची झलक दिसते. परत जेही चांगले हिटर सेहवाग आहे आपले, त्याची झलक दिसते. बोला ना, असे भरपूर बॅट्समन आहेत चांगले, त्यांची झलक ह्या खेळाडूमध्ये दिसून येत आहे. तर हा फ्युचरमधला मोठा स्टार होऊ शकतो. फक्त क्रिकेट बोर्ड ह्याला कसं काय सांभाळतं आहे, कसं काय जागा देतं आहे, त्यावर डिपेंड आहे की हा खेळाडू वाया गेला नाही पाहिजे. ह्याच्या अगोदरही काही खेळाडू नावाजले होते, जसे पृथ्वी शॉ आहे, ठीक आहे, त्यांचं पण काहीतरी असंच हे होतं, स्टार्टिंग होती, पण तो खेळाडू इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आल्यावर स्वतःला व्यवस्थित स्थापित करू शकला नाही. तर असं ह्या खेळाडूबरोबर नाही झालं पाहिजे. तर त्यासाठी क्रिकेट बोर्डाने विशेष लक्ष दिलं पाहिजे. तर तुम्हाला आता ही पंधरा सदस्यीय क्रिकेट टीम मी सांगत आहे, ते ऐका. तर पंधरा मेंबरचा स्क्वॉड अशा प्रकारे आहे. आयुष म्हात्रे कॅप्टन आहे, वैभव मल्होत्रा, विहान मल्होत्रा हा व्हाईस कॅप्टन आहे, वैभव सूर्यवंशी हा बॅटर म्हणून आहे, ठीक आहे, बॅटिंग करणारा आहे. ॲरॉन जॉर्ज हाही खूप चांगला ऑलराऊंडर खेळाडू आहे. पुढच्या विकेट जरी पडल्या फटाफट तरी हा खेळाडू एक आपले एका टायमाला जे राहुल द्रविड, लक्ष्मण हे जे पारीला सांभाळून ठेवण्याचं काम करत होते, अशा प्रकारे हा खेळाडू तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर येऊन तिथे ती आपली धडपडणारी जी इनिंग असते ती सांभाळण्याचं काम खूप चांगल्या प्रकारे करत आहे. ठीक आहे, खूप चांगल्या प्रकारे हे काम करताना दिसतो. तर ॲरॉन जॉर्ज यापैकीच एक खेळाडू आहे. वेदांत त्रिवेदी हाही खूप चांगला बॅट्समन आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. ठीक आहे, त्याला अजून चांगल्या प्रकारे खेळावं लागेल. चांगला खेळतोच आहे म्हणून तर त्याचं सिलेक्शन ह्या टीममध्ये झालेलं आहे, पण अजून चांगल्या प्रकारे त्याला आपलं नाव करावं लागेल. म्हणजे आता मी ह्याच्या अगोदर जी नावं घेतली त्याच्या मनाने कुठेतरी थोडंसं क हा फिल्डर थोडासा माग कमी आहे त्याची खेळी, पण काही वाईट नाही आहे, चांगला आहे म्हणून तर निवड झाली आहे. ठीक आहे. तर अभिज्ञान कांडू ह्या खेळाडूंनी पण चांगल्या प्रकारे आपलं नाव चयन करताना समोर आणून दिलं आहे. कारण स सध्या ज्या हे झाल्या म्हणजे क्रिकेटच्या मॅचेस झाल्या त्याच्यामध्ये अभिज्ञान कांडूने आपला फॉर्म दाखवून दिला आहे की तो कसं काय क्रिकेट खेळू शकतो आणि कसं काय टीमला पुढे घेऊन जाऊ शकतो. ह्या खेळाडूने वन डेमध्ये डबल सेंचुरीच्या आसपास रन ठोकलेत, प्लस बॉलिंगही करतो वेळेला, फिल्डिंगही खूप चांगला करतो. अजून काय पाहिजे एक चांगल्या खेळाडूमध्ये? हेच तर गुण पाहिजे. तर हे गुण आहेत या अभिज्ञान कांडू. आणि हाही खेळाडू वैभव सूर्यवंशीच्या मागोमाग टीममध्ये दरवाजे ठोकवत आहे आणि पुढे जाऊन भविष्यामध्ये नक्कीच तुम्हाला हे सांगतो की हे खेळाडू, हे जे वरचे तीन चार जे खेळाडू सांगितलेत ते नक्कीच आपल्या टीममध्ये पदार्पण करण्याचे हंड्रेड पर्सेंट चान्सेस आहेत, कारण त्यांचा खेळच असा आहे. ते तर इंडियन क्रिकेट टीमचं जे पॉ इंटरनल पॉलिटिक्स आहे त्या त्याला जे ब त्याला जर बळी नाही पडले हे खेळाडू तर ते नक्कीच या टीममध्ये खेळू शकतात. त्याच्यानंतर आहे किशन किशन सिंग आहे, ठीक आहे, बॉलर आहे. अभिज्ञान कांडू हे वि विकेट किपर विकेट किपर पण आहे, ठीक आहे, चांगले विकेट किपिंग करतात. हे फर्स्ट विकेट किपर आहेत आणि हरवंश सिंग हे सेकंड विकेट किपर आहेत ह्या स्क्वॉडमध्ये. ठीक आहे. तर आर एस आंब्रीश हे बॉलर म्हणून ह्या टीममध्ये खेळणार आहेत. ठीक. कनिष्क चव्हाण ऑलराऊंडर म्हणून आहेत, खूप चांगले बॅटिंग आणि बॉलिंग करतात चांगल्यापैकी. खिलन पटेल हा सुद्धा ऑलराऊंडर आहे. खिलन पटेल यांच्याविषयी थोडंसं ऐकलं आहे पण प्रत्यक्ष बघितलं नाही. मोहम्मद इनाम इनान हे सुद्धा ऑलराऊंडर आहे. देवेंद्रन दीपेश देवेंद्रन ह्या बॉलरविषयी तर खूप बोलण्यासारखं आहे. काय बॉलिंगचा पेस जो असतो, म्हणजे कधी बॉलर बॅट्समनला मनात काय आहे तर हा खेळाडू ते ओळखून बॉलिंग करत असतो. कधी फास्ट बॉलिंग, बॉल फास्ट टाकतो, कधी स्लो कधी स्लो करतो. खूप चांगले व्हेरिएशन्स आहेत या बॉलरकडे. दीपेश देवेंद्र खूप चांगल्या प्रकारे बघितलेलं आहे ह्या खेळाडूची बॉलिंग. यॉर्कर खूप खूप चांगल्या प्रकारे करतो. बॉलिंग एक नंबर आहे. हा खेळाडूसुद्धा येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये, आता नजीकच्या काळात भारतीय टीममध्ये पदार्पण करू शकतो. खूप चांगली प्रतिभा आहे या खेळाडूमध्ये. चयन करताना नक्कीच दीपेश देवेंद्रकडे एक भविष्यातला बॉलर म्हणून बघितलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यानंतर आहे हेनिल पटेल, बॉलर म्हणून खेळणार आहेत आणि उद्धव मोहन म्हणून हे सुद्धा बॉलर म्हणून खेळणार आहेत. तर अशा प्रकारे ही पंधरा खेळाडूंची टीम चयनकर्त्यांनी घोषित केलेली आहे. खूप चांगली टीम आहे आणि हे ही जी टीम आहे ही नक्कीच हा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप आपल्या भारतामध्ये आणतील हा विश्वास आहे. तर तुमचं यावर काय मत आहे ते नक्कीच दर्शवा, तो पाठवा आम्हाला टाईप करून. ठीक आहे. प्लस सबस्क्राईब करा जर हा माझा हा एपिसोड आवडला असेल. अजूनही चांगले चांगले न्यूज तुमच्यासाठी आणत राहील. तुमचा फक्त आशीर्वाद असू दे. मराठीतून करत आहे, काही चुकलं मग मराठीत माणूस आहे, पण आपण बोलतो मराठी असून मराठी खूप कमी ठिकाणी बोलतो किंवा हे करतो. तर आपण आपल्या मराठीला हे करूया, म्हणजे प्रोत्साहन देऊया आणि पुढे नेऊया. ठीक आहे. तर मराठी माणसांनो जागे व्हा आणि सबस्क्राईब, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं जे पण मत आहे ते कॉमेंट्समध्ये नोंदवा. ठीक आहे. प्लीज तुमचं भरभरून प्रेम या एपिसोडला द्या, माझ्या प्रत्येक एपिसोडला द्या, ह्याच एपिसोडला नाही, प्रत्येक एपिसोडला द्या, कारण त्याच्या माध्यमातूनच मला काहीतरी नवीन करण्याची एक इच्छा जागृत होईल तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी आणि स्वतः माझ्यासाठी सुद्धा. ठीक आहे. तर बघा, प्रेम करा. ठीक आहे. तर तुमची आता ह्या ह्या एपिसोड इथे संपवतो. Thank you very much.